भ्रष्ट पुढारी आणि लाचखोर अधिकारी यांच्यामुळे कामाची कशी वाट लागते ते पहा.
ही अशी रस्त्यांची अवस्था आहे. हा, म्हणजे दर 5 वर्षाला जर आपण परत नवीन रस्ता करायचा, जर रस्ता जर 5 वर्षामध्ये जर असे उखडून जात असतील मग काय? आणि याच्यामध्ये होतं काय, आता भ्रष्टाचार कसा होतो ते तुम्हाला सांगतो. 15 लाखाचा रस्ता आहे, 15 लाखाचा रस्ता आला का जो पुढारी, खासदार असू द्या, आमदार असू द्या, जो ते पत्र देतो तिकडून मिळून त्याला मंजुरीचं, तो घेतो 20%. 15 लाखाला 20% किती झाले?
3 लाख रुपये.
3 लाख रुपये. 3 लाख रुपये गेले, खाली किती राहिले?
12 लाख.
12 लाख. बरं, त्याच्यामध्ये परत जो अधिकारी त्याला ती वर्क ऑर्डर देतो तो घेतो 5%.
75,000.
75,000. बर, आणि परत जो ते काम व्यवस्थित झाले तो पाहणी करतो ना, तो घेतो 5%.
75,000.
हा, आणि नंतर त्याला जो बिल काढून देतो ना शेवटचं, तो घेतो 5%.
ते पुन्हा 75.
ते परत 75. आणि किती झाले?
5.25 लाख.
5.25 लाख रुपये हे झाले त्या 15 लाखातले. आणि नंतर परत त्याच्यामध्ये त्यांना जीएसटी 18% केंद्र सरकारला द्यायचं आहे जीएसटी.
2,70,000.
2,70,000 म्हणजे 2,70,000 आणि ते 5.25, हे किती झाले?
7 लाख रुपये.
7 लाख रुपये. मग 15 लाखातले जर 7 लाख रुपये जर असे गेले तर त्याला 8 लाखामध्ये त्या ठेकेदाराला रस्ता करायचा आहे. मग मी माझ्या पुढाऱ्यांना मी नेहमी सांगतो का अरे तुम्ही तुमची टक्केवारी घेऊन बाजूला वात्या, तो पुढारी अधिकारी त्यांची टक्केवारी घेऊन बाजूला वात्या, मग त्या ठेकेदारावर लक्ष ठेवील कोण? आणि त्यांना तो 15 लाखाचा रस्ता 8 लाखात कसा करायचा? हा मोठा प्रश्न आहे ना. आणि मग तो काय करतो, आणि वरून त्याला 8 लाखातच नाही करायचं, त्याला 15 लाखाचे बिलं द्यायचे शासनाला. 15 लाखाचे बिलं द्यायला त्याला परत तो परत ते खोटे बिलं बनवून देणार आहे, परत ती टक्केवारी. आणि त्या 8 लाखात तो पूर्ण रस्ता नाही करीत, त्याच्यातही त्याला 3-4 लाख रुपये पाहिजे आणि त्याने एवढे चक्रा मारलाय, तो घेतो त्याच्यात 3-4 लाख रुपये. मग 4 आणि 5 लाखामध्ये रस्ता होईल कसा? जो रस्ता 15 लाखाचा आहे, म्हणजे अख्खा महाराष्ट्रातले देशातले सगळे कामं आणि भ्रष्टाचार असा चालू आहे. <coughs> म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, कोणताही आमदार खासदार कोणताही असो, कोणताही उमेदवार तो इथं आला, त्याला एकच प्रश्न विचारा, भाऊ तुझं पगारामध्ये भागल? बरोबर ना?
बरोबर.
पगारामध्ये भागल का? आमदारला 2,64,000 रुपये पगार, खासदारला त्याच्यापेक्षा जास्त असेल.
आणि वरून मरेपर्यंत पेन्शन, मेल्यावरही कुटुंबाला पेन्शन.
पेन्शन.
मग एवढ्यात भागल का?
अहो भाऊ, निवडून येईपर्यंत तो हाच म्हणणार आहे.
नाही, अरे आपण ठेकेदारांना विचारू, त्यांचे कान धरू. तुम्ही फक्त एकदा विचारून घ्या, जाहीर सभांमध्ये त्यांना शक्ती घ्यायला लावा. म्हणून आम्हाला आता असाच उमेदवाराला आम्ही मतदान करू जो छाती ठोकून जाहीर भाषणांमध्ये सांगेल, मी टक्केवारी घेणार नाही आणि कोणाला टक्केवारी घेऊ देणार नाही. का रे हे अधिकाऱ्यांनो, लाख लाख 1.5 लाख रुपये पगार ना तुम्हाला, तरी भडव्यानं तुम्हाला रस्त्यांमधलं खायचंय का संडासांमधलं खायचंय तुम्हाला? लाजा नाही वाटत? अरे त्या वर्षाला तर घाबरा जरा. हा, अरे भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट पुढारी हेच खरे देशाचे गद्दार. म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे हो श्रीमंत, लाचखोर भ्रष्टाचारी,
देशाचे गद्दार.
लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशाचे गद्दार.
मग अशा गद्दारांना, अशा भ्रष्ट लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. तुम्ही सगळे संघटित आहे?
हो.
कोणताही पुढारी येऊ द्या, त्याला विचारायचं, भाऊ तू टक्केवारी शिवाय काम कर, पगारात तुझं भागलं पाहिजे तरच आम्ही तुला मतदान देऊ. जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की वंदे वंदे भूमिपुत्र फाउंडेशनचा भूमिपुत्र फाउंडेशनचा चला, धन्यवाद.
जय किसान, जय किसान, जय, जय, मातरम, मातरम. विजय असो, विजय असो. धन्यवाद.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये 10,000, सिझेरियन रुपये 20,000, मूळव्याध फिशर भगंदर रुपये 18,000, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये 20,000, गर्भाशय पिशवी काढणे रुपये 25,000. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल 9850558343. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.
पण आता इंडिया आघाडीला देखील चांगले.